टाकळीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात भोंगळ कारभार, रुग्णांचे हेळसांड, आंदोलन अंकुशचा आंदोलनाचा इशारा. टाकळी प्राथमिक आरोग्य केंद्राला ऊर्जा अवस्थेत आणण्यासाठी टाकळी व परिसरातील अनेक लोकप्रतिनिधी व समाजसेवकांनी कंबर कसली आहे. मात्र येथील कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे त्यास हरताळ फासला जातोय. आरोग्य केंद्रातील कर्मचारी वेळेवर येत नसल्याच्या तक्रारी अनेक दिवसांपासून होत्या, पण प्रत्यक्ष शनिवारी काही पत्रकार व आंदोलन अंकुशच्या पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलं. यावेळी माफीवजा विनंती करून पुन्हा अशी चूक न करण्याच्या अटीवर आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते शांत झाले. पण आज त्यांची पुन्हा पुनरावृत्ती झाल्यानं आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी तीव्र स्वरूपात भावना व्यक्त केल्या. दरम्यान डॉक्टरांना दोन ठिकाणी सेवा बजावीत असताना वाहकांना चोवीस तास सेवा बजावी लागते. या सहानुभूती जनतेत आहे, पण बाकीचे का वेळेवर नाहीत, कामात कसूर करतात, जेवताना गप्पाटप्पा रंगतात, रुग्णांना ताटकळत ठेवलं जातं, साप विंचू कुत्रा यांचं इंजेक्शनचे मुबलक साठा नाही, वृद्धांना अपमानास्पद वागणूक मिळते, हजेरी पत्रकावर अनेक दिवसांपासून सह्या नाहीत, असे अनेक बाबी कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आले असता याचा जाब त्यांनी कर्मचारी व डॉक्टर यांना विचारला असता समर्पक उत्तर मिळालं नाही. त्यामुळे वरिष्ठ आरोग्य अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं, अन्यथा आंदोलनाचा पावित्र्य घेण्याचा इशारा आंदोलन अंकुशने दिलाय. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी अभिनंदन सुंके.